जालना जिल्ह्यामधील भोकरदन इथे कैलास बोऱ्हाडे या तरुणावरती अतिशय क्रूरपणे जीवघेणा हल्ला करण्यात आला. या घटनेमधील आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी 7 मार्च रोजी राहुरी येथील समस्त धनगर समाजाच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देत करण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. जालना जिल्ह्यामधील भोकरदन इथे कैलास बोऱ्हाडे या तरुणावरती अतिशय क्रूरपणे जीवघेणा हल्ला करण्यात आला. या घटनेमधील आरोपींवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी 7 मार्च रोजी राहुरी येथील समस्त धनगर समाजाच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. कैलास बोऱ्हाडे हा तरुण जालना जिल्ह्यामधील भोकरदन तालुक्यातील अनवा या गावामधील रहिवासी आहे. काही दिवसांपूर्वी तो त्याच्या गावामधील महादेव मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जात असताना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला रस्त्यामध्ये अडवून त्याला अर्धनग्न करण्यात आलं. त्यानंतर त्याला लोखंडी सळई गरम करून निर्दयीपणे चटके देण्यात आले. त्याच्यावरती अमानुषपणे अत्याचार करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथील समस्त धनगर समाज 7 मार्च रोजी एकत्र आला आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलंय. कैलास बोऱ्हाडे या तरुणावरती अत्याचार करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी धनगर समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी विजय तमनर, ज्ञानेश्वर बाचकर, भारत मतकर, दत्तात्रय खेडेकर, गोविंद तमनर, दत्तात्रय बाचकर, बापू तमनर, सोमनाथ बाचकर, किरण बाचकर, प्रवीण जारे तसेच अनिल डोलनर, बापू पिसाळ, अक्षय शेरमाळे, कैलास केसकर आदी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
आज आम्ही राहुरी तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधव तहसील आणि पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी जमलो आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आनवा या गावातील आमचा धनगर समाज बांधव कैलास बोराडे हा महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी महादेवाला नतमस्तक होण्यासाठी जात असताना जातीवादी.
शक्ती आणि विधायक प्रवृत्तीच्या लोकांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याला तू दर्शन घेऊ नको, तुला मंदिरात जाता येणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. त्यानंतर कैलासने मंदिरात जाण्याचा प्रयत्न केला. अशा वेळी निर्घृणपणे जमलेल्या जमावाने कैलासला ओढीत बाजूला नेलं आणि सर्व कपडे काढले. कपडे काढून भट्टी पेटवली होती. त्या भट्टीच्या ठिकाणी लोखंडी सळ्याच्या साहाय्याने त्याला चटके देण्याचा प्रयत्न केला. अतिशय शरीरावर गंभीर असे चटके दिले. चटके देत असताना माणुसकीचा काळीमा फासणारी घटना, त्यावेळेस त्यांनी त्याच्या पार्श्वभागावरही लोखंडी रॉड अतिशय तापलेला असताना तो घुसवण्याचा प्रयत्न केला. अशाही परिस्थितीत जीवाचा आकांत करून हा आमचा समाज बांधव जिवंत आहे, परंतु अतिशय मोठ्या यातना तो भोगत आहे. अशा विघातक प्रवृत्तीवर शासनाने कडक कारवाई केली पाहिजे. जो कोण शिवसेनेचा एक पदाधिकारी आहे नवनाथ दौंड आणि त्याचा सोनू दौंड हा भाऊ, या दोघाही भावावर मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. या घटनेची गंभीर दखल राज्य सरकारने, गृह विभागाने घेतली पाहिजे आणि या आरोपींना अतिशय मोठी भयंकर शिक्षा शासनाने दिली पाहिजे. कारण या प्रवृत्ती अशाच वाढत आहेत. मध्यंतरीच्या काळात आमचा समाज बांधव, मराठा बांधव आहेत संतोष देशमुख याची निर्घृण हत्या झाली. त्याचबरोबर ही घटना अतिशय गंभीर घडली. त्यामुळं सरकारने कठोर पावलं उचलून अशा विध्वंसक वृत्तीचा कायमचा बंदोबस्त केला पाहिजे, अशा आशयाचे निवेदन आम्ही सर्व समाज बांधवांनी आज माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांना दिले आहे. या निवेदनाचा गंभीरपूर्वक सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनाने यांच्यावर कडक कारवाई करावी हीच विनंती.
आज राहुरी तालुका धनगर समाज अतिशय भ्याड असा आमच्या समाज बांधवावर जो जीवघेणा हल्ला केला, त्याच्या अंगावर गरम सळया त्याला चटके दिले, त्याबद्दल या लोकांचा पहिला जाहीर निषेध करतो. प्रथम सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर जे आधी ते अन्याय करणारे जे कोणी आहेत दौंड, त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी व त्याला सहकार्य करणारे जे कोणी असतील त्यांच्यावरही कठोरात कठोर कारवाई करावी व शासनाने या गोष्टीचे गंभीर दखल घ्यावी, कारण हा जातीय सलोखा बिघडण्याचं काम जो कोणी करत असेल त्याला वेळेत ठेचलं पाहिजे, अशी मी सरकारला विनंती करतोय.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनाप या गावी आज जे मेंढपाळ बांधवांवर जे भटकंती करणारं कुटुंब आहे त्यांच्यावर काही जातीवादी व्यक्तींना जो निर्घृण असा हल्ला केला त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण जमलेलो आहे. त्या आरोपींवर यापूर्वी देखील 5 गुन्हे दाखल आहेत, तर त्यांच्यावर मकोका अंतर्गत सरकारने कारवाई करावी. सरकारने जर त्यांच्यावर कारवाई नाही केली तर समाजाचा उद्रेक झाला तर त्याचे परिणाम भोगण्याची तयारी सरकारने ठेवावी ही विनंती.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.